हॅलो, नमस्कार सर.
हा नमस्कार. विदर्भातल्या सुरुवातीला सर्वप्रथम विदर्भातल्या शेतकऱ्यांना एक अंदाज द्या.
हो.
सुरुवातीला आपण पूर्व विदर्भात घेऊ, म्हणजे पूर्व विदर्भ पूर्व विदर्भ म्हणजे वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, अमरावती ह्या शेतकऱ्याला म्हणा की सहा, सात, आठ, नऊ तुमच्या इकडे मुसळधार पाऊस पडणार आहे, म्हणजे त्या पाच सहा जिल्ह्यामध्ये, आणि म्हणजे जवळपास नऊ तारखेपर्यंत पाऊस असणार आहे.
हो. बरोबर आहे. हो. हं. हं. हां, हां, हां. हां. अ, नऊ तारखेपर्यंत.
हां, पूर्व विदर्भ. आणि त्याच्यानंतर पश्चिम विदर्भ, अमरावती, अकोला, बुलढाणा, हिंगोली, वाशिम,
हां. हो. हां.
यवतमाळ ह्या जिल्ह्याला म्हणा का तुमच्या इकडे देखील काय होणार आहे, आज मध्यरात्रीपासून रिमझिम सुरू होणार आहे.
हो, हो, हो.
पण काही ठिकाणी जोरात पडणार आहे, कुठं मुसळधार पडेल, कुठं रिमझिम राहील, म्हणजे विदर्भातले सहा पाच अकरा जिल्ह्यामध्ये.
हो. हो, हो.
आणि त्याच्यानंतर आपण मराठवाड्याकडे नांदेड, परभणी, जालना, संभाजीनगर, बीड, लातूर, धाराशिव, नगर जिल्हा ह्या जिल्ह्यामध्ये ना उद्याच्याला समजा सहा नाही नाही सात आठ नऊ चांगला पाणी, मग शेतातून पाणी बाहेर असेल निघणारा पाऊस येणार आहे, पिकाला जीवदान भेटणार आहे.
हो. हं. हं. हां. सात. हां, हां. हां, हां. हां.
आणि त्याच्यानंतर कोकणपट्टी घाटमाथा म्हणजे साताऱ्यापासून तर कळवणपर्यंत त्या शेतकऱ्यांना एक सांगू इच्छितो की तुमच्या इकडला पाऊस कमीच होणार नाही, सारखा चालूच राहील.
हो. हो. हां. हां, हां.
पुण्याकडे आता थोडा स्पीड वाढेल आज रात्रीपासूनच.
हो, हो. आणि सर तुम्ही मागील रेकॉर्डिंगमध्ये सांगितलं होतं की दहा पासून ते पंधरा तारखेपर्यंत पाऊस राहण्याची शक्यता आहे.
हो, मग तेरा हे दहा तारखेला आहे ना पाऊस, मग
तर दहा तारखेपासून सर कसा पाऊस राहणार आणि कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये?
दहा अकरापर्यंत इकडे याच्याकडे जाणार आहे, मग ते उत्तर महाराष्ट्राकडे जाणार आहे, जळगावकडं.
हो. हां, हां, हां. मात्र ते हां, हां.
आणि नंतर परत एकदा तेराला येणार आहे परत तेरा चौदा पंधराला ती पण मग विदर्भातच पाऊस आहे.
मग ते पाऊस सर
सध्या ना वरुण राजाची कृपा विदर्भावर जास्त.
हो का? हो, हो. बरोबर आहे. तर आता बरेच दिवस झाले विदर्भामध्ये पाऊस सुरू आहे आणि काही शेतकरी म्हणजे काही जिल्ह्यामध्ये शेतकरी कंटाळलेले आहे पावसाला. तर त्यांचं म्हणणं असं होतं की बा पाऊस आम्हाला उघडीप कधी देणार?
थोडी नऊ दहाच्या नंतर थोडी भेटेल की परत पुन्हा येईल.
हां. हां.
पुन्हा काय होणार आहे, सतराच्या नंतर पुन्हा वातावरण बदल होणार आहे.
अ, सतराच्या नंतर.
सतरा जुलै ते मग पंचवीस जुलै मग पुन्हा राज्यात पुन्हा मोठा पाऊस येईल. मग त्यावेळेस कसं होईल, पावसात कसं असेल, जर विदर्भात पाऊस सुरू असला
हो. हं. हो, हो.
तर दक्षिण भागात नसतंय, नंदुरबारकडे सुरू असला तर इकडं पूर्वेकडे नसतंय, अशी परिस्थिती असते.
हो. हो, बरोबर आहे. हां, हां.
आता हे टप्पा इकडं विदर्भात चालू आहे ना, आता जे दुसरा टप्पा येणार आहे ते इकडे येणार आहे मग आपलं सातारा, सांगली, सोलापूर जिल्हा, लातूर जिल्हा, बीड जिल्हा,
हां. हां, हां. सातारा सांगली भागात. हां, हां. हां. हं.
मग ते सतरा ते पंचवीसला तिकडं पाऊस पडणार आहे.
हो का? आणि सर नंतर विदर्भामध्ये काय कंडिशन राहणार समजा सतरा तारखेनंतर?
पुन्हा ऑगस्टला तिकडला येणार.
हो का?
म्हणजे महाराष्ट्रात सगळीकडे एकसारखा सर्व पाऊस कधीच नाही पडत.
हां. हां.
एकदा जर समजा मुंबईकडे चालू असलं तर नागपूरकडे नसेल, नागपूरकडे असलं तर इकडं नसेल, अशी परिस्थिती असते.
हो, हो, हो. बरोबर आहे. आणि
आणि त्याच्यावर लो प्रेशरवर म्हणून ठरलेलं असतं, कमी दाबाचे पट्टे कोणत्या दिशेने जातं त्याच्यावर अवलंबून असतं.
हो, हो. हां, हां. मात्र सर सर आता हे जे पाऊस येणार आहे, हे कशामुळे पाऊस येत आहे समजा?
हे कमी दाबाचा पट्टा आहे.
हो का? मग हे कमी दाबाचा पट्टा आता कुठे आहे?
हे नागपूरपासून असंच काय होणार, नागपूरपासून अमरावती, अकोला असा करत करत जळगाव, जळगावहून मध्य प्रदेश करून इकडं गुजरातकडे जाणार आहे.
हां, हां. मग सर आता आपल्याला या पावसातनी पूर परिस्थिती पाहायला मिळेल का पण?
तर हो भेटणार नागपूरकडं. नागपूरकडं तुम्ही बघा उद्याच्याला रात्रीच्याला बातम्या येतील टी व्हीला, मुसळधार पाऊस झाला, नद्याला पूर आला, अशा येतील उद्याच.
हां, हां. हां, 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 हां. मात्र सर आता हे जे तुम्ही अंदाज दिला, तर आता एकदा शेतकऱ्यांना एवढं सांगा की कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये आपल्याला चांगला पाऊस पाहायला मिळेल आणि कोणकोणत्या भागामध्ये एकदम कमी पाऊस पाहायला मिळेल?
आता हे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगतो, सुरुवातीला पूर्व विदर्भात पाऊस जास्त राहणार आहे, सहा सात आठ नऊ, सात आठ नऊ.
हो. हां.
त्याच्यानंतर पश्चिम विदर्भात पाच जिल्हे आहेत, तिकडं देखील जास्त राहणार आहे.
हो. हां.
त्याच्यानंतर मराठवाड्यात थोडंफार कमी राहणार, पण शेतातून पाणी बाहेर निघणार, पाणी म्हणजे नांदेड जिल्हा, परभणी जिल्हा, लातूर जिल्हा, संभाजीनगर, बीड जिल्हा या भागात पडणार आहे.
हां. हो का?
आणि सोलापूर जिल्हा
हं.
आणि सांगली तिकडल्या भागात थोडंफार कमी राहणार, पण पाऊस येणार आहे. म्हणजे सगळ्यांना समाधानकारक पाऊस पडून जाणार, पिकाला जीवदान ठरेल.
हां. हो, हो, हो. तर ओके, ओके. धन्यवाद सर तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
उद्याच्याला बघा ना, तुम्हाला सगळीकडे पाऊस चालू झालेला दिसेल सगळीकडे.
हो सर, आज आज बी सुद्धा बऱ्याच भागामध्ये पाऊस सुरू झालेला आहे. कारण की आमच्या इकडे दोन तीन वाजतापासून चांगला पाऊस सुरू आहे वाशिममध्ये.
उद्याच्याला जास्त राहणार, उद्याच्याला सात.
हो का सर, हे जाड्या थेंबाचा पाऊस राहणार का?
आणि उद्याच्याला कशा माझ्या असते तुम्हाला सांगतो, मी म्हणून माझा उद्या बड्डे, बड्डेच्या दिवशी शेतकऱ्यांना माझ्याकडून पावसारूपी गिफ्ट आहे.
हो. हां, हां, हां. आता उद्या उद्या बड्डे आहे का सर?
हो,
तर सर आजच माझ्याकडून तुम्हाला शुभेच्छा सर.
धन्यवाद.
हो, हो. <chuckles> हो, हो.
ठीक.
धन्यवाद सर.